SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
नमस्कार करतोय. संकल्प वाढदिवसाचा, निश्चय योग्य नियोजनाचा, उद्देश शेती उत्पन्न वाढीचा. माननीय आमदार वीरकुमारजी पाटील, माननीय सौ आमदारांनी वीरकुमारजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचबरोबर बाळासो सुमती प्रतिष्ठान कोगनोळी यांच्याकडून आम्ही गेली पाच वर्ष दोन हजार एकवीस पासून जो कैलासवासी आदगोंडा नेमगोंडा पाटील समाज सेवा जीवन गौरव पुरस्कार देत आहोत, तो सुरुवातीला आम्ही आप्पासाहेब श्रीपती माने यांना दोन हजार एकवीस साली दिला होता. त्यानंतर दोन हजार बावीसला रुपाली दीपक पाटील यांना पुरस्कार दिला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसला अरुण हिराबाई नल्लवडे यांना पुरस्कार दिलेला होता आणि दोन हजार चोवीसला के डी पाटील गुरुजी यांना हा पुरस्कार आपण दिला होता. चालू दोन हजार पंचवीस वर्षाचा पुरस्कार आम्ही चाऊस परिवारांना, ज्या निपाणीमधील चाऊस परिवार जो आहे त्या परिवाराला आम्ही डिक्लेअर करतोय. फिरोज बेगम गुलाब चाऊस, डॉक्टर समीरा फिरोज चाऊस आणि फिरा फिजा फिरोज चाऊस या कुटुंबियांना हा चालू वर्ष चालू वर्षाचा पुरस्कार बाळासो सुमती प्रतिष्ठान कोगनोळी यांच्याकडून देण्यात येणारा कैलासवासी आदगोंडा नेमगोंडा पाटील समाजसेवा गुण जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांना आम्ही सन्मानित करत आहोत. त्याची मी तुम्हाला आज रोजी कल्पना देत आहे. हा पुरस्कार उद्या वाढदिवसाच्या दिवशी दहा वाजता दिला दिला जाईल. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की दहा हजार रुपये रोख रक्कम, त्याचबरोबर सन्मान चिन्ह, त्याचबरोबर सन्मानपत्र आणि शाल श्रीफळ नेहमीप्रमाणे दिला जाईल. हा पुरस्कार गावच्या सन्मानित मान्यवरांच्या हस्ते देण्यात येईल.